ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकवडे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या पायाभरणीचा बुधवारी भव्य सोहळा. टाकवडे, तालुका शिरोळ येथे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार असून या ऐतिहासिक कार्यासाठी शासनाची अधिकृत परवानगी प्राप्त झाली आहे. यासाठी श्री कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या प्रयत्नांना ग्रामस्थांचा भरघोस पाठिंबा लाभला आहे. या उपक्रमाचे भूमिपूजन 29 ऑक्टोबर 2025 रोजी उत्साहात पार पडले. प्रत्यक्ष कामास प्रारंभ करण्यासाठी बुधवारी दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता शिवभूमी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पायाभरणी शुभारंभ कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
हा शुभारंभ श्री व सौ राजू उर्फ जावेद मुल्ला, श्री व सौ मोहन जनवाडे आणि श्री व सौ राहुल चव्हाण यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणे हा संपूर्ण गावासाठी अभिमानाचा क्षण असून या पावन प्रसंगी सर्व नागरिकांनी सहकुटुंब उपस्थित राहावे, असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष अमोल चौगुले यांनी केलं आहे. या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होऊन नागरिकांनी पायाभरणीचे भागीदार व्हावे, असंही त्यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
नमस्कार, मी अमोल श्रीपाल चौगुले, अध्यक्ष, श्री कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ टाकवडे, छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा समिती टाकवडे. आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या भक्कम पाठिंब्यामुळे आपल्याला मौजे टाकवडे, तालुका शिरोळ या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यासाठी शासनाची परवानगी प्राप्त झालेली आहे. सदरच्या परवानगीनंतर आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळा बसवण्याकरता भूमिपूजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडलेला असून यानंतर पायाभरणीचा शुभारंभ आपण लवकरच सुरू करत आहोत. दिनांक 3 डिसेंबर 2025 या दिवशी सकाळी 7 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हा पायाभरणीचा शुभारंभ श्री वसौ राजू मुल्ला साहेब, श्री वसौ राहुल चव्हाण व श्री वसौ मोहन जानवडे या मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे हा कार्यक्रम उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्याचा आहे. आपण सर्वांनी या दिवशी या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी हजर राहावे ही आपणा सर्वांना नम्र विनंती. मी एक शिवभक्त भूमिपूजनाचा साक्षीदार होणार, पायाभरणीचा भागीदार.